नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलोय. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या आता निवडणुकीचं वातावरण सुरू आहे आणि उद्या दिनांक 23 नोव्हेंबर 2024 तारीख आहे. म्हणजेच उद्या जो काही निवडणुकीचा रिझल्ट आहे, निकाल आहे, तो उद्या लागणार आहे. तर मतमोजणी ही सकाळी 8 वाजल्यापासून महाराष्ट्राची सुरू होणार आहे. तर यामध्ये सर्वांना चिंता असते की नेमकं आता कोण निवडून येणार. तर हे अपडेट आता अगदी ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण लीडिंगवर राहणार आहे, कोण विजय होणार आहे, त्याचं संपूर्ण अपडेट जर तुम्हाला चेक करायचं असेल तर ते अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आता मोबाईलवर चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचं त्याचंच A to Z माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या होम स्क्रीनवर यायचं मोबाईलच्या. इथे आल्यानंतर प्ले स्टोअर ओपन करा. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर इथे सिम्पली तुम्हाला वोटर हेल्पलाईन हे तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. वोटर हेल्पलाईन हे टाईप केल्यानंतर अशा प्रकारे ॲप आहे. हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. आता माझ्या मोबाईलमध्ये अगोदरच इन्स्टॉल आहे, त्यामध्ये इथे इन्स्टॉल ओपन दाखवत आहे. हे ॲप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर ओपनवर क्लिक करायचं आहे. ओपनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन करावं लागेल. जर लॉग इन करायचं नसेल तर स्किप लॉग इन इथे पण तुम्ही क्लिक करू शकता. इथे पाहू शकता स्किप लॉग इन, यावर क्लिक केलं तर तुम्हाला लॉग इन करायची पण गरज पडणार नाही. इथे एक नंबरलाच नोटिफिकेशन दिसून जाईल, General election to assembly constitution by election to parliamentary assembly constituency, date of counting 23 November 2024ला he counting सकाळी 8 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर हा संपूर्ण रिझल्ट तुम्ही दोन पद्धतीने इथे चेक करू शकता. तर पहिली पद्धत म्हणजे इथे 6 नंबरचा ऑप्शन पाहू शकता, इलेक्शन रिझल्ट. इलेक्शन रिझल्ट यावर क्लिक केल्यानंतर इलेक्शन रिझल्ट 2024 तुम्ही पाहू शकता, general election to assembly constitution यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केलं, उद्या तुम्हाला 8 वाजल्याच्या नंतर तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता result trend will beginning at 8 AM on 23 November 2024. तर उद्या सकाळी 8 वाजल्यापासून ही संपूर्ण काउंटिंग मतमोजणी सुरू होणार आहे. तर 8 वाजल्यापासून तुम्हाला संपूर्ण रिझल्ट इथे शो करायला दिसून जाईल. तर अशा प्रकारे पहिल्या पद्धतीने आपण इथे आपल्या महाराष्ट्र राज्याचा रिझल्ट इथे चेक करू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण येणार, एकनाथ शिंदे येणार, अजित पवार येणार, हे संपूर्ण यांचं संपूर्ण मतमोजणीची स्टेटस तुम्ही इथे चेक करू शकता. उद्या दिनांक 23 नोव्हेंबर 2024 पासून सकाळी 8 वाजल्यापासून ही संपूर्ण प्रोसेस सुरू होणार आहे. यामध्ये जर दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला तुमचं आपल्या महाराष्ट्र राज्याचं इलेक्शन रिझल्ट चेक करायचं असेल तर तुम्हाला इथे सिम्पली तुमचं गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला result.eci तुम्हाला हे टाईप करायचं आहे. एक नंबरलाच वेबसाईट येऊन जाईल, Election Commission of India result. तर हे पाहू शकता आपल्या महाराष्ट्र आणि झारखंडचा रिझल्ट आता उद्या 23 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजल्यापासून लागणार आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 288 असेंब्ली आहे, त्या संपूर्ण असेंब्लीचा रिझल्ट उद्या सकाळी इथे लागणार आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही इथं तुमचा आपल्या महाराष्ट्र राज्याचं इलेक्शन रिझल्ट इथे चेक करू शकता.
उद्या सकाळी लगेच इथे संपूर्ण काउंटिंग वगैरे दिसून जाईल. प्रत्येक पार्टी इथे तुम्हाला दिसेल, कोणत्या पार्टीचे किती नेते विजेता झालेत, किती लीडिंगमध्ये आहे, त्याची पूर्ण माहिती तुम्ही इथे चेक करू शकता. तर अशा प्रकारचं महत्त्वाचं अपडेट होतं. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.